महाराष्ट्रामध्ये 2015 साली गोहत्या बंदीचा कायदा लागू झाला, तरीही अजून बऱ्याच वेळेला अनेक ठिकाणी गोहत्या सर्रासपणे पाहायला मिळते. अनेक ठिकाणी गोरक्षकांवर देखील हल्ले होतात. आपल्यासोबत kadsiddheswar_swami Maharaj आहेत, आपण त्यांच्याकडून या संदर्भात जाणून घेऊयात.
जी महाराष्ट्रात 2015 पासून गोहत्या बंदी आणि गोमांसाच्या ट्रान्सपोर्टेशनवर बंदी घालण्यात आलेली आहे. तर अशा वेळी शेजारच्या राज्यात इथलीच गाय नेऊन कापून आणून परत BPT म्हणून बॉम्बे पोर्ट ट्रस्ट जे आहे इथूनच ते एक्सपोर्ट करण्याची बिझनेस करतात. आणि म्हैशीचे नाव लायसन्स घेतलेले आहे म्हैशींचे आणि प्रत्यक्षात मांस आहे 80%
गौरक्षकों के लिए मैं ये संदेश देना चाहता हूँ, जो भी
गाई.
गायींची.
गौरक्षक लोग है वो अपना कार्य करते रहे, हम आपके साथ हैं.
आणि ही जेव्हा मार्च 25ला पकडलं गेलं, लोणावळ्यात आमच्या गोभक्तांनी पकडलं हे आणि गुन्हा दाखल केला.
गोरक्षकों के बाल को भी कोई टच नहीं कर सकता, यदि कोई करेगा तो हम लाखों की संख्या में आपके साथ है.
याचा परिणाम असा झाला की त्या कंपनीचा लायसन्स रद्द झाला आणि त्यानंतर त्या कंपनीचे एक्सपोर्ट लायसन्स ही रद्द झाला,
ये मैं संदेश गोरक्षक को
अच्छा.
सर्व रद्द झाला. रद्द झाल्यामुळे ही छोटी नाही, दर दिवशी 7,000 जनावरे हे कापत होते.
क्या जो
7,000 जनावरांची ही कापणी थांबल्यामुळे यांच्यात तडफड निर्माण झाली.
तो अब गाय के गोमूत्र को और गोबर पर, पंचगव्य पर बहुत संशोधन आजकल
मग ह्या गँगने, कारण यांच्याकडे पैसे अफाट आहे, जी पैसे जे विकतात, विकलेले 10%च फक्त त्या खर्च येतो यांना.
और हमारे संस्थान में भी गौशाला है, हम 200 गौ उस गौशाला में कैंसर के लिए दवाई बनाते हैं, सफेद दाग के लिए दवाई बनाते हैं और भी दवाई बनाने का प्रोजेक्ट हमने शुरू किया है.
या गोमांस एक्सपोर्ट करण्याचा याचा जो खर्च आहे तो फक्त 10%, 90% ह्यातले पैसे दुसऱ्या अन्य कार्यासाठी वापरलं जातं, अशी लोकांची धारणा आहे.
तो उनकी उपयोगिता ऐसी है कि अगर गोमूत्र ना, यदि हम मेडिकल से गोमूत्र का अर्क लेंगे तो 1000 रुपये लीटर तक मिलता है.
तर ही एक संशोधनाचा विषय आहे की ही 90% पैसे काय करतात हे आणून देशात, की सामाजिक विद्रोह निर्माण करण्याकरता, समाजकंटक कार्य करण्यासाठी वापरतात का, याचाही तपास होणं गरजेचे आहे आता.
2 लीटर गोमूत्र से 1 लीटर अर्क बनता है,
गोरक्षकांनी जे लोणावळ्यामध्ये पकडलं तर ते गोमांस परदेशात विक्रीसाठी जात होतं की भारतामध्ये?
500 रुपये लीटर बेचा जाएगा. तो
जी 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 नाही नाही नाही, ही जी फाईल आहे या फाईलमध्ये मी सांगितलं की ही बहरीनमध्ये जात होतं, भारतातना थेट दुबईला जात नाही गोमांस, बहरीनला ही जाते पहिलं आणि तिथून मग त्या सर्व अरब कंट्रीमध्ये ही गोमांस जात असतं.
अच्छा.
आणि त्या गोमांसामध्ये एक नुसतं मांस नाही आहे, गाईच्या वेगवेगळ्या ज्या ऑर्गन्स आहेत, सगळ्या ऑर्गन्स आहेत, सगळ्या ऑर्गन्सचे रेट सुद्धा वेगवेगळे आहेत. आणि त्यानंतर ज्या कालवडी आहेत, वासरू आहेत, त्यांची सुद्धा ऑर्गन्सचे रेट वेगवेगळे आहेत.
और पहले जैसा हमारा देश स्वस्थ रहे,
हा, आणि प्रचंड पैसा कमवतात हे.
मग याच्यामधून आता 7,000 गायींची कत्तल थांबली असं तुम्ही म्हणता दर दिवशी.
जो आज
दर दिवशी या एका प्रकरणाने 7,000 गायींची कत्तल थांबली.
त्याच्यामुळे भरपूर पैशांचं नुकसान आणि ते सहन करावं लागलं असेल, तर त्याच्यामुळं कसं त्या विरोधात आता कसं वातावरण निर्माण केलं जातंय?
आणि जी त्याच्या विरोधात वातावरण असं की कुठेतरी जायचं, एक बाजारात पडलेले वासरू गाय नुकतंच व्यालेले आणि त्या मालक रात्री झोपलेले आहे आणि वासरू गाय व्यालेली आहे आणि त्या वासरूला कुठले तरी ही भटके कुत्रे वासरूला फाडून खातात. मग अशी चित्र दाखवायचं आणि त्याला दुसरं काहीतरी नरेशन लिहायचं खाली. आणि त्यानंतर ही जी म्हाताऱ्या गायी आहेत किंवा वासरू आहेत यांचा संगोपन कोण करणार, हे शेतकऱ्याला परवडत नाही, असं तसं एक वातावरण निर्माण करणं. शेतकरी हजारो वर्षापासून हे पाळत आलेले आहे, कधी त्याला समस्या नाही झालेली, परंतु ही लोक एक नॅरेटिव्ह सेट करतात की या गायींचं करायचं काय आता, हे अरे दूध देत नाही तर म्हणून काय, दूध तरी फार कमी वेळ देत असते ते, आणि ती नेहमी देत असते गोमूत्र गोमय, ती तरी मेन प्रोडक्ट्स आहेत, ती तरी आपल्याला शेतकऱ्याला मुख्य तीच हवी आहे. आणि ही विषय बाजूला ठेवून फक्त एक काहीतरी दिशाभूल करायचं समाजाला आणि सरकारलाही दिशाभूल करायचं की करून ह्या बाकड गायी आहेत, ही बोज बनलेले आहेत. असं कधी घरात म्हातारे माणसं आहेत, कधी बोज बनतात का? ती कधी काम करत नाही म्हणून काय कधी बोज बनतात का? असं नाही. शेतकरी सुद्धा असंच आहे की त्याच्या घराला बोज नाही बनत, कारण त्याची शेण गोमूत्र जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या शेताला मिळतो.
अनेक गोरक्षकांवर आता गायी अडवल्यामुळे हल्ले होत आहेत किंवा काही राजकीय व्यक्तींकडून तशी वक्तव्य केली जात आहेत की गोरक्षक दादागिरी करत आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
राजकीय लोक जे आहेत हे कुठल्या तरी एक तर वोटच्या याच्यासाठी करत असतील एक, नाहीतर दुसरं कुठल्या तरी आमिषाला बळी पडून बोलत असतील एक, आणि ही खरे शेतकरी नेते नाहीये. आणि बहुतेक यांना शेती ही कागदावर करणारी आणि बांधावर उभं राहून शेती करणारी लोक आहे. आणि जो शेतात जाऊन शेती करतो तो माणूस असा कधी नाही बोलणार, जो गोठ्यात जाऊन शेण काढतो ना तो शेतकरी कधी नाही बोलणार असं.
आपल्यासोबत स्वामीजी काडसिद्धेश्वर महाराज होते, त्यांच्यासोबत आपण जाणून घेतलं की गोरक्षणाचं जे कार्य ते करतायत आणि कशा पद्धतीने महाराष्ट्रात कार्य चालू आहे आणि आता त्यांनी घेतलेली पत्रकार परिषद. कॅमेरामॅन साहिल आमरेसोबत चारुदत्त टिळेकर, मुंबई, तरुण भारत.